जिंतूर तालुक्यातील कौसडी येथे जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, तर आसेगाव रोहिला पिंपरी येथे देशी विदेशी दारू पकडली. बोरी पोलिसात आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या कौसडी शिवारात दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी तिरट रमी नावाचा जुगार खेळणाऱ्या सहा व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार व त्यांच्या पथकाला कौसडी मारवाडी रस्त्यालगत एका शेत खा आखाड्यावर काही व्यक्ती जुगार खेळत बसले असल्याची गुपित माहिती मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार व त्यांच्या पथकाने त्या गुपित माहितीच्या आधारे सापळा रचून जुगार खेळणाऱ्यावर छापा टाकला. त्या ठिकाणावरून तिरट रमी खेळणारे सहा व्यक्ती व जुगाराचे काही साहित्य तसेच रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या फिर्यादीवरून जुगार खेळणाऱ्या सहा व्यक्तींवर कलम बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास संजय काळे हे करत आहेत. तर दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, शंकर गायकवाड, बद्रीनाथ कंठाळे हे दुधगाव परिसरात पेट्रोलिंग करत असताना रोहिला पिंपरी येथे एका इसम अवैधरित्या दारू विक्री करत असल्याचा आढळून आला. त्याच्याकडून देशी दारू जप्त करण्यात आली आहे. तर आसेगाव येथून सुद्धा देशी विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. दोन्ही व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेऊन बोरी पोलिसात कलम पासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.